मराठी कथा श्यामच्या आई भाग बारा भूत्या राम तो बाजूला दिवा कर माझ्या डोळ्यांवर उजेड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत होता गार वारा वाहत होता म्हणून मंडळी आतच बसली होती रोज आकाशाच्या खालीच प्रार्थना व हे कथा प्रवचन होई ही श्यामला दिव्याचा त्रास होत असे राम दिवा बाजूस करू लागला परंतु भिका कशाचा ऐकतो इथे दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हावभाव आम्हाला दिसतात कानाने ऐकतो व डोळ्याने बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरचा होतो केवळ काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते भिका म्हणाला मी काही नाटक करीत नाही माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडे ही पाहण्या परिणाम होतो रामतीर्थ जपानात बोलत होते ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न जाणणाऱ्यांनीही जपानी लोक व्याख्यान ऐकले राम जात रामतीर्थाच्या तोंडावरचे हावभाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बरे असू दे दिवा तुम्हाला ज्यात आनंद त्यातच मला असे म्हणून श्यामने गोष्टी सुरुवात केली एके दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगणमध्ये मोठे लांब रुंद होते तुळशीच्या अंगणात एक उंच झाड होते आवाज झाला व माझा डाकटा भाऊ भाऊ ते पाहू लागलो काहीतरी पडले होते खासा मी सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडपडत होती फारच उंचावरून ते पडले होते त्याची फारच दुदर दुर्दशा झाली होती लोळा गोळा झाला होता अजून त्याला नीट पंख फुटले नव्हते डोळेसुद्धा ते नीट उघडीत नव्हते लोहाराच्या भाता जसा हलत असतो त्याप्रमाणे त्याचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावताच तो ती आपली सगळी मान पुढे करी व चीची अशी केवळवाने ओरडे या पिल्ल्याला मी घरात उचलून घेऊन न्यावायचे ठरवले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझ्या लहान भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्याला त्यावर ते पिल्लास ठेवले आम्ही लहान होतो आम्ही तरी काय करणार बालबुद्धीला जे सुचेल ते करू लागलो त्या पिल्ल्याला दाना पाणी देऊ लागलो तांदळाच्या बारीक कण्या आणून त्याच्या चोतीत घालू लागलो व झारीने त्याच्या चोचीत पाण्याचे ठेंब घालू लागलो त्याला पिल्लाला खाता येत नव्हते होते की नाही त्या आमच्या काय काळजीनेच आमच्या चोचीत पाणी घातल्यानेच दाणे घातल्यानेच ते मरणार नाही न याचा आम्ही विचार केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ दया असूनच भागत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यासाठी तीन गुणांची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि तिसरी गोष्ट म्हणजे शक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याच्याजवळ आहेत त्याला जगात कृतार्थ होता येईल प्रेमहीन ज्ञानहीन तेही व्यर्थ ज्ञानहीन प्रेम तेही फुकट प्रेमान प्रेम ज्ञानाहीन शक्ती व शक्तीहीन प्रेम व ज्ञान तीही व्यर्थच माझ्या अंगात शक्ती असली परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या शक्तीचा दुरुपयोग व्हायचा मजवळ ज्ञान आहे परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी दुसऱ्यास देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर ते प्रेम आप अपाय करेल एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे परंतु त्या मुलाची आजारपणात कशी सुरुषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्या प्रेमाने ते खावयास देऊ नये तेही ती देई देईल आणि तिच्या प्रेमानेच बाळ मरून जाईल समजा आईजवळ प्रेम आहे ज्ञानही आहे परंतु ती जर स्वतः अशक्त व पंगू असेल तरही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनात हवा प्रेम म्हणजे हृदयाचा विकास ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास व शक्ती म्हणजे शरीराचा विकास शरीर व मन व वा बुद्धी या तीन तिन्हीची ती वाढ जीवनात हवी आम्ही त्या पिलावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नव्हते त्याच्यात सुचित पीठ कण्या नाना पदार्थ भरले व यासारखे पाणी होतले गरीब बिचारे आमच्या आडाने प्रेमानेच ते बेजार होत होते त्याने शेपटी मान टाकली मी त्याला म्हटले आम्ही तुझा पिंजऱ्यात कोंडून नाही ठेवणार तू ब हो तू बरा हो व आपल्या आईकडे उडून जा आम्ही दृष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी नको रे मरू ती केवळ वाणी ओढत असेल गिरट्या घालीत असेल आमच्या बोलण्याकडे त्या पिल्लाचे लक्ष नव्हते मी आईला म्हटले आई हे पिल्लू बघ ना कसे करते आहे अगदी मानवर करीत नाही त्याला काय खावायास देऊ आई बाहेर आली तिने पिल्लाला पिला घेतले व म्हणाले श्याम हे जगणार नाही हो त्याला सुखाने मरू दे त्याला एकसारखे हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले ग बिचारा असे म्हणून आईने ते पिल्लू खाली कापसावर ठेवले व ती घरात कामकाज करावयास निघून गेली आम्ही त्या पिल्याकडे पाहत होतो शेपटी चोच वाचून ते मरून पडले गेले त्याचे प्राण गेले त्याचे भाऊ भाऊबंध कोणी त्याच्याजवळ नव्हते आम्हाला फार वाईट वाटले त्याला नीट पुरवायचे असेही आम्हाला आम्ही ठरवले आईला जाऊन विचारलं आई या पिल्लाला आम्ही कोठे करू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पुरा शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील मोगऱ्याची फुले आ अधिकच तजेलदार दिसतील कारण तुम्हीही त्या पिल्याला प्रेमाने प्रेम दिले आहे ते प्रेम ते पिल्लू विसरणार नाही त्या फुलात तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड वास देईल मी म्हटले त्या सोनसाखळीच्या गोष्टीसारखं होय ना सोनसाखळीस तिच्या आईने मारून पुरले त्यावर डाळिंबाचे झाड लावले परंतु सोनसाखळी बापाला भेटाव्याला डाळिंबात आली तसेच ही पिल्लू येईल हो ना मग शेवंतीची फुले किती छान दिसतील फारच वास येईल नाही का ग आई आई म्हणाली जा लवकर पुरात्याला मेलेले फार वेळ ठेवू नये त्याला चांगलेसे फडके म्हटले आईची एक जुनी फाटकी जरी चोळीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला त्याला रेशमी कापडात त्या पिल्लाला आम्ही घेतले जेथे फुलझाडे होती तेथे ते गेलो शेवंती व मोगरे त्यामध्ये त्याच्यासाठी खळगी खणू लागलो आम त्या डोळ्यातून पाणी गळत होते अश्रुनी जमीन पवित्र होत होती खळगी खाणली व त्या खळगीत फुले घातली त्या फुलांवर त्या पिल्लाचा ध्येय व वस्त्रात उंडाळून ठेवला परंतु त्यावर माती ढकलवेना लोण्याहून मऊ अशा त्या सुंदर मुगल्या देहावर माती लोटवेना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उकरू नये म्हणून वरती सुंदरसा दगड ठेवला व आम्ही घरी आलो माझ घरात बाजूला बसलो व रडत होतो कारे बाजूला बसला साईने विचारले आई मी त्या पाखराचे सुतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाली अरे वेड्या सुतक नको हो धरायला मी म्हटले आपल्याला घरातले कोणी मेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाली माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो यासाठी त्याच्याजवळ असणाऱ्या मंडळींनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे साथीचे रोग असतात त्यांचे जंतू फैलावतात फैलावत नाहीत म्हणून सुतक पाळीत असतात त्या पाखराला का रोग होता बिचारे वरून खाली पडले व प्राणस मुकले आईचे शब्द ऐकून आई मला आश्चर्य वाटले आई तुला कोणी सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटीवर ते कोण ग्रहस्थ आले होते ते नव्हते का बोलत मी ऐकले होते व ते मला खरे वाटले जा हातपाय धुणे म्हणजे झाले वाईट नको वाटून घेऊ तो मी त्या ला प्रेम दिले चांगले केलेत देवही तुमच्यावर प्रेम करेल तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आई जवळ नसली तर दुसऱ्या उभ्या करेल देवाच्या लेकरास किडी मुंगी पशु पक्षी यांना जे द्याल ते शतपटीने वाढवून देव आणून देत असतो पेरलेले एक दाना भरलेले कणीस घेऊन येतो श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केले तसे पुढेही एकमेकांवर करा नाहीतर पशु पक्ष्यांवर प्रेम कराल परंतु आपल्याच भावांना पाण्यात पाहा न नकाहू करू तुम्ही सारी भावंड एकमेकांना कधी विसरू नका तुमची एक बहीण आहे तिला कधी अंतर देऊ नका तिला भरपूर प्रेम द्या आई हे सांगत असता गैर गहीवरून आली होती माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसले वागले हे कातीच्या डोळ्यासमोर होते काती नेहमी आजारी असे तरी तिच्या भावाने तिला हवा पालट करावयास कधी नेले नाही म्हणून तिला वाईट वाटत होते तिच्या भावना काही असोत परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु माणसांच्या मुंड्या मुरगळतात मांजरे पोपटे यावर प्रेम करतात परंतु शेजारच्या भावावर मनुष्यावर प्रेम करीत नाहीत हे आपण पाहत नाहीत का थँक्यू धन्यवाद कथा आवडली असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट करा धन्यवाद